विधानसभेची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. प्रत्येक मतदारसंघात जे उमेदवार आहेत ते आपल्या मतदारांशी बातचीत करतायत, प्रचारासाठी सभा घेतायत. आपण कोल्हापुरातील दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे देखील आता यंदा उमेदवार असणार आहेत. त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याशीच बातचीत करून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने यंदाची ही यंदाची ही निवडणूक दक्षिण मतदारसंघातली असणार आहे. सर नमस्कार, महासत्ता लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आमदार होण्यापूर्वी कशा पद्धतीने ऋतुराज पाटलांची समाजकारणातली भूमिका होती, काय सांगाल?
मी सुरुवातीपासूनच समाजकारणामध्ये सक्रिय होतो. गेले पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार सात पासून मी कॉलेजच्या जीवनापासून स्टुडंट काउन्सिलच्या माध्यमातून सक्रिय होतो. अनेक युवकांचं संघटन उभा करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ पंचवीस हजार मुलं ही माझ्या संघटनात होती आणि मग ती जी प्रक्रिया आहे ही कॉलेजच्या जीवनापासून सुरू झालं आणि मग लोकांच्या मध्ये राहणं, लोकां सामाजिक कार्य करणं हा सातत्यानं प्रयत्न होता. आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार व्हायच्या आधी देखील अनेक निवडणुकांमध्ये माझा सहभाग होता. मग जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये मला निश्चितपणे अनेक जबाबदाऱ्या दिल्या होत्या आणि मग लोकांच्या मध्ये राहून मी सातत्याने कार्यकर्ता म्हणून काम करण्यासाठी एक पंधरा वर्षाचा प्रवास हा माझा राहिलेला आहे आणि मग त्यानंतर मी निवडणुकीला सामोरे गेलो.
नक्कीच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महाडिक आणि पाटील गटातील निवडणूक ही जी असते ती बघण्यासाठी बऱ्याच जे कोल्हापूरकर असतात त्यांचीही उत्सुकता असते. यंदाही अशीच अट अटीतटीची अशी लढत बघायला मिळणार काय?
नाही, मला असं वाटत नाही, कारण मी या पाच वर्षामध्ये कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील प्रत्येक घटकाची सेवा करण्याचा प्रयत्न सातत्यानं केलेला आहे. दोन हजार नऊ पासून आदरणीय सतेज पाटील साहेबांनी दक्षिण मतदारसंघाची जबाबदारी घेतली आणि त्यानंतरचा प्रवास हा लोकांच्या सेवे कर सेवा करण्यासाठी आमचा झालेला आहे. आज आपल्या सगळ्यांना सांगत असताना मला आनंद होतो. मी प्रत्येक गावामध्ये जातो, प्रत्येक वॉर्डमध्ये जातो. तिथे गेल्यानंतर अनेक कामं झालेली माझ्यासारखे कार्यकर्ते लोक दाखवतात की हे काम झालेलं आहे, त्याचं समाधान देखील व्यक्त करतात. आणि मग मला खात्री आहे की अटीतटीची निवडणूक आहे असं मी म्हणणार नाही. मी माझ्या बाजूला मी काम चांगलं केलेलं आहे, लोकांना विश्वासात घेऊन काम केलेलं आहे, लोकांचा विश्वास संपादित केलेला आहे आणि मला खात्री आहे की दक्षिण मतदारसंघातील जनता ही माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या मागं पुन्हा एकदा मागच्या वेळेपेक्षा जास्त ताकदीने उभा राहील.
नक्कीच आता जर बघितलं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती किंवा जे सत्तेत सरकार आहे त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बरीचशी जी काही प्रचारबाजी केली जाते, पण या योजनेबद्दल काही मतदारसंघात प्रतिक्रिया किंवा काय भावना आहेत लोकांच्या?
नाही, मला असं वाटतं की ही योजना चालू केलं ह्याचं स्वागतच सगळ्यांनी केलं, ह्याच्याबद्दल कोणी नाकारलं नाही. योजना चालू असली पाहिजे, लोकांना माता भगिनींना लाभ मिळाला पाहिजे. पण आज आमच्या मनामध्ये एक संभ्रम आहे, कुठलीही योजना ही आमच्या माहितीनुसार आचारसंहितेमध्ये थांबत नाही असं आम्हाला माहिती आहे. आणि मग ही योजना आता का थांबली हा प्रश्न देखील सामान्य लोकांच्या समोर आहे. एका बाजूला योजना चालू करायची पण दुसऱ्या बाजूला दहा पटीनं लोकांच्या खिशातून पैसे घ्यायचे, म्हणजे दर वाढवायचे, आणि मग लोकांच्या डोक्यावर एवढा मोठा दर किंवा महागाईचा बोजा हा ठेवलेला आहे, हे लोकांच्या मनात एक खंत आहे. आणि सगळेजण आता बोलून दाखवत आहेत की आम्हाला एवढं गुंतवून ठेवलेलं आहे की आम्हाला त्या गोष्टीचा विचार देखील करायला मिळत नाही. दिवाळी आमची महाग गेलेली आहे, आमचे सगळे दर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढलेले आहेत. आज योजना चालू करायचीच होती तर योजना चालू केल्याबद्दल दुमत नाही, पण महागाई देखील तुम्ही स्थिर ठेवायला पाहिजे होती. आणि मग महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही एक नवीन योजना आमच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलेली आहे, ती म्हणजे महालक्ष्मी योजना. प्रत्येक माता भगिनींना प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये देण्याचा निर्णय हा महा महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला दर देखील पाचच्या पाच वर्ष ही स्थिर राहणार आहे, ही देखील शब्द आम्ही या माध्यमातून देतोय. आणि मला विश्वास आहे की एक चांगलं काम आम्ही बाकीच्या राज्यामध्ये जसं करून दाखवलेलं आहे काँग्रेस पक्षाने, तसं या राज्यामध्ये आपल्या राज्यामध्ये देखील करून दाखवण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार
नक्कीच आमदारकीच्या पाच वर्षात शहरी भागातील असू देत किंवा जो दक्षिणचा ग्रामीण भाग देखील आहे, येथील विकास कामांमुळे आमदार म्हणून तुम्ही चर्चेत नेहमीच राहिलेला आहात. मात्र पोस्टरबाज आमदार म्हणून विरोधकांच्याकडून तक्रार होत राहते, मात्र तरी देखील मतदारांच्या मध्ये कशा पद्धतीने भावना आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया मतदारांकडून येतात?
नाही. काय झाले की साडेचार वर्ष जी मंडळी आपल्यावर टीका करते तीच मतदारसंघात फिरलेली नसल्यामुळं त्यांना काही बोलण्याला मुद्दे राहिलेले नाहीत. त्यामुळे कुठंतरी दिशाभूल करायची, वेगळे मुद्दे काढायचे आणि मग लोकांना वेगळ्या पद्धतीनं काहीतरी संभ्रम उभा करायचा हा प्रयत्न सातत्यानं त्यांच्याकडे सुरू आहे. आता पोस्टर आम्ही जे लावले ते पोस्टर कशासाठी लावले की ह्या पाच वर्षामध्ये कशा पद्धतीनं कुठून कुठंपर्यंत आम्ही कामं केलेले आहेत याची माहिती तिथं दिली. मी माहिती देऊ शकलो असतो, मी कामं पोस्टरवरच छापू शकलो असतो, पण आपण बारकोड दिला, लोकांना म्हणलं टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण ती माहिती देऊया आणि मग त्यामध्ये कुठंतरी चूक काढायची आणि लोकांसमोर न्यायची, अशा पद्धतीचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. पण मला काळजी नाही, कारण मी चांगलं काम केलेलं आहे, माझं काम लोकांसमोर आहे, मी प्रामाणिकपणे या पाच वर्षामध्ये लोकांची सेवा केलेली आहे आणि कोण काही म्हणलं तर दक्षिणची जनता ही ऋतुराज पाटीलच्या मागे ताकदीने उभा आहे.
नक्कीच अ, ruturaj patil यांच्या मागे दक्षिणची जनता अ, उभी राहील असा विश्वास देखील आहे. मात्र आपल्या महासत्ताच्या प्रेक्षकांना कशा पद्धतीने आणि काय आवाहन कराल, काय सांगाल?
नाही, मी महासत्ताच्या प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. मला निश्चितपणे विश्वास आहे, या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये मी अनेक घटकांना मदत केलेली आहे, अनेक चांगली कामं विकासाच्या दृष्टीने मी केलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये देखील माझं विजन हे कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहोत. पाण्याची अडचण जिथं जिथं आहे ती सोडवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मग थेट पाईपलाईन असेल किंवा गांधीनगर पाणीपुरवठा योजना असेल, अशा मोठ्या योजना आपण कोल्हापूर शहर आणि ग्रामीणमध्ये आणलेली आहे. दुसऱ्या बाजूला एअरपोर्ट डेव्हलपमेंटवर आपण काम करतोय, ओपन स्पेसेसवर आपण काम करतोय, गार्बेज डिसेंट्रलायझेशनवर काम करतोय आणि अशी विविध गोष्टी आहेत जे पुढच्या काळामध्ये युवक युवतींसाठी, ज्येष्ठांसाठी आणि माता भगिनींसाठी आम्ही काम करत राहणार आहे. मला विश्वास आहे तुमचा आशीर्वाद माझ्या मागं कालही होता, आज देखील आणि उद्या देखील राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच धन्यवाद. अ, हे होते aamdar ruturaj patil, ज्यांनी त्यांचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून पुन्हा एकदा रिंगणात उतरलेले आहेत आणि मतदारांचा विश्वास देखील त्यांनी आपल्या बाजूने केलेला आहे. कशा पद्धतीने यंदाच्या निवडणुकीत आता बघायला मिळते चित्र, ते देखील पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.